माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्य कार्यकर्त्याची ही भावना असते, राजकारण विरहित ही भावना असती. जो जे कुटुंब आहे, कुठलं पण कुटुंब असू द्या, ठाकरे परिवार असू द्या, पवार परिवार असू द्या, पवार परिवार हा सर्वात महत्त्वाचा अखंडित राहायला पाहिजे. त्या परिवाराच्या नंतर राजकारण महत्त्वाचं असतं. त्यामुळं आमच्यासारख्याची साहजिक भावना असते, हे सगळं परिवार एकत्र राहायला पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे.
म्हणजे राजकारणासाठी एकत्र राहिलं पाहिजे.
शेवट राजकारण राजकारणाच्या पलीकड कुटुंब असतं आणि ते कुटुंब तरी अखंडित राहिलं पाहिजे. आणि कुटुंबाच्या पलीकड शेवट राजकारणामध्ये तुम्ही सांगता की हे सगळं एकत्र आले आले पाहिजे, हा निश्चित एकत्र आल्यानंतर आम्हाला तर आनंदच आहे. पण या सगळ्या गोष्टींचा निर्णय घेण्याचा अधिकार मी ज्या पक्षामध्ये ते आदरणीय पवार साहेब त्या पक्षाचे नेतृत्व करतात, त्यामुळे तो सर्व काही अधिकार आदरणीय पवार साहेब असो, आदरणीय ताई असो किंवा आमचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब असो, जयंत पाटील साहेब असो, यांना तो सर्व अधिकार असतो. त्यामुळे आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी, आपण कार्यकर्त्याच्या भूमिकेत असणाऱ्या माणसांनी कधी नेत्यांना सूचना करायच्या नसतात.